नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज आपण पीक पाणी करायला शेतकरी मित्रांनो आज वडगावला आलेला आहे. शेतकरी नाव, मोबाईल नंबर आणि त्यांचं हे सांगते, प्लॉट किती आहे त्याच्यावर सांगते.
माझं नाव
जरा जोरात बोला.
संग्राम जगन्नाथ पाटील. Mobile number 9552710104.
गाव?
गाव तासगाव, तालुका वडगाव. माझी लागण ही 19 फेब्रुवारीची आहे. 19 एप्रिलपासून रोज एक दिवससुद्धा न चुकता रोज कंटिन्यू माल माझा चालू आहे.
वांगी पिकातला तुमचा पूर्वीचा काय अनुभव?
नाही, काही सुद्धा नाही.
म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही वांगी?
पहिल्यांदाच, पहिल्यांदाच केलेलं आहे.
बर बर बर. त्याबद्दल तुम्हाला काय अडचणी काय आल्या का प्लॉटमध्ये?
काही सुद्धा नाही अडचण आली.
या प्लॉट
साहेबांनी जेवढं सांगितलं तेवढं आपण तंतोतंत सगळे स्प्रे दिलेत, सगळे डोस सोडलेत, त्याच्यामुळे काही सुद्धा अडचण आली नाही.
आता सध्याला मार्केटमध्ये मागणी काय आहे, कसं काय?
आत्ता या 2 दिवसात 70 रुपये आपण देतोय. त्याच्या अगोदर 100 रुपये, 95, 90 असं दिलेलं आहे.
बर बर. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये जे माल निघत आहे ते यांनी कवठेमहांकाळला मार्केटला नेत आहेत. आणि पूर्वी एक 4 दिवसापूर्वी काय गोष्ट झाली ती कवठेमहांकाळ मार्केटमध्ये?
कोणाचाच माल आला नव्हता, फक्त आपल्या एकट्याचाच माल 3 दिवस सलग चालू होता आपल्या.
शेतकरी मित्रांनो, मधल्या एक 10-12 दिवसामध्ये कवठेमहांकाळला सौद्याला कुणाचाही माल नव्हता, पण आपण ज्या प्लॉटचं कन्सल्टिंग केलं तर हा प्लॉट कंटिन्यू पण चालू आहे. मध्ये गॅप काय पडला?
एक दिवस सुद्धा गॅप नाही. आता 19 एप्रिल पासून आज तागायत एक दिवस सुद्धा प्लॉटमध्ये गॅप नाही. अगदी पाऊस पडला तरी सुद्धा आपण पाऊस तोडलाय, माल कंटिन्यू लागलाय, सेटिंग पण चांगला आहे, किडीचं प्रमाण एकदम एकदम म्हणजे एकदम कमी.
एवढ्या पावसाळ्या हंगाम मे महिन्याचा पाऊस पूर्ण सगळा, तरी पण किडीचं प्रमाण एकदम कमी आहे.
एकदम एकदम कमी.
खर्चाचं प्रमाण काय वाटतंय?
खर्चाचं प्रमाण पण कमी आहे. काय म्हणजे असं उत्पन्नाच्या मानानं खूपच कमी खर्चाचं प्रमाण.
तुम्ही समाधान आहे कन्सल्टिंग बद्दल?
हो हो, एकदम समाधानी. समाधानी म्हणजे अति खुश आहे.
अति खुश आहे. आपल्याला वांगी भाजीपाला परवडतोय का द्राक्ष कुठला म्हणजे आपल्याला?
आता माझी स्वतःची वैयक्तिक 4.5 एकर बाग आहे, पण आतापर्यंत म्हणजे कमी उत्पन्न, कमी खर्चात इतकं उत्पन्न द्राक्ष बागेत तर नाही, हे 100% सांगू शकतो.
बरं. शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्या 4-4.5 एकर बाग असताना तरी पण त्यांनी वांगी पिकाबद्दल समाधान व्यक्त करतात की डेली चलन चालतंय आणि कंटिन्यू पण शेतकरी मित्रांनो आपल्या शेतकऱ्याच्या हातात जर पैसा खेळता राहिला तर शेतकरी समाधानी राहू शकतो. त्याबद्दल शेतकऱ्यांनी आता मत व्यक्त केलेलंच आहे. प्लॉटची कंडिशन बघा, प्लॉटवरती एवढा आता आपण जे ऑनलाईन कन्सल्टिंग केलेलं आहे शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला आपण काय प्लॉट व्हिजिट केला नाही, इकडे दाखवा. या प्लॉटला आपण ऑनलाईन कन्सल्टिंग केलेलं आहे. आपल्या मिरजपासून हा प्लॉट 60 ते 70 किलोमीटर अंतरावरती आपण या प्लॉटला कन्सल्टिंग केलेलं आहे. आज आपण व्हिजिटला आलेलो आहे. सुंदर असा प्लॉट शेतकरी मित्राला आपण डेव्हलप करून दिलेला आहे. प्लॉटवरती एकदम कमीत कमी किडीचं प्रमाण आहे. प्लॉटवरती एवढ्या पावसाळ्या हंगामामध्ये पूर्ण एक महिना शेतकरी मित्रांनो पाऊस असताना सकट फुलकळे असू दे, प्लॉटवरती कुठेही करपा नाही, किडीचं प्रमाण नाही. सुंदर असा प्लॉट शेतकऱ्याला आपण डेव्हलप करून दिलेला आहे. या शेतकऱ्यांना सर्व भाजीपाल्याचं ऑनलाईन कन्सल्टिंग आहे, त्यासाठी नंबर स्क्रीनवर दिसेल, त्या नंबरवरती कॉल करून आपला प्लॉट बुकिंग करून घ्या. सुंदर असा प्लॉट आहे, पूर्ण एकदा प्लॉट करून घ्या. भरपूर फुलकळी आणि जबरदस्त म्हणजे जबरदस्त आहे. कुठेही करपा नाही, पानगळ नाही, कुठलीही समस्या शेतकऱ्याला जाणवली नाही.
शेतकऱ्यांच्याकडे परत एकदा भाजीपाला केला तर आपल्याला तुम्ही काम करायची संधी देशील का काय काय?
हो हो, 100%. तुम्हाला साहेब तुमच्या कन्सल्टिंग शिवाय हे शक्य झालं नसतं. तुमच्यामुळे वेळोवेळी तुमच्या सल्ल्यामुळे इथपर्यंत आम्ही एवढे उत्पन्न घेऊ शकलो. त्याबद्दल आम्ही तुमचे मनपूर्वक आभारी आहोत.
बरं, तुम्हाला काय समस्या आली आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून फोटो पाठवल्यानंतर लगेच प्रतिसाद मिळतोय का फोन आपण उचलत नाही, अशा कुठल्या गोष्टी झालेल्या आहेत?
नाही नाही, कधीच असं झालं नाही. जरी साहेब तुम्हीच वेळोवेळी मेसेज करून कन्सल्टिंग म्हणजे स्प्रे मारताय का व्यवस्थित, कधी आम्ही फोन केला तर कधीच असं झालं नाही. माझं तर आज आतापर्यंत असं झालं नाही की मी फोन केला आणि साहेबांनी कधी फोन उचलला नाही.
शेतकरी मित्रांनो, आपण महाराष्ट्रावर काम करताना शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आहेत त्याच्या जे आपण समाधान करण्यासाठीच आपण हा चालू केलेला जो अट्टाहास आहे तो शेतकरी मित्रांनो आपण आतापर्यंत पूर्ण करत आलेला आहे. इथून पुढे बी शेतकऱ्यांचे जे काही समस्या असतील ते व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्यापर्यंत फोटो पाठवा, त्याचे शेतकरी मित्रांनो 100% तुमचं निवारण केलं जाईल. सर्व भाजीपाल्याचं आपण कन्सल्टिंग करतो, त्यामुळे अनेकदा सांगतो स्क्रीनवरच्या नंबरवरती कॉल करून आपला प्लॉट बुकिंग करा. धन्यवाद. ओके, चला.